नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार नमस्कार समद्यांना. आता ऊन येलंय, आता जायचं रानात, उलीस आपलं भिजवायचं दोन चार साऱ्या काय होत्याल ती आणि यायचं.
हम्म. हम्म. बर,
तुझं काय लोणच्यात चाललंय?
बरं चाललंय, बरोबर.
हा, कुठनं आणते आंब?
आज आणायचे तर पंढरपूरच्या तिकडून आणायचे.
लगा लय लांब ना.
मग आता आपल्या इथं कुठं मेळ बसतोय का?
बेनवडील म्हणली होती की राजीची चुलत बहीण.
पण ते थोडंच आहे, दोन अडीच हजार आहेत. मग दोन अडीच हजार आंब्या आणायला जवळजवळ अडीच तीन हजार भाडं जातं.
हो हो, जात
मग आणताना आम्ही आणताना एकदाच पाच हजार सहा हजार असं आणतो ना.
बरोबर आहे, बरोबर.
मग ते दोन दिवस फोडायचे.
हा, असू द्या, घेत जा लोणचं, टेस्टेड आहे या लोणचं.
हम्म, नाही घेतलं.
काय आणि वरड येऊन देऊ नको कुणाची, नाही तर नाही केलेलं बरं आहे.
नाही ओरड नाही कोणाचीच.
हा का?
नाही ओरड कोणाचीच नाही, सगळ्यांना आवडतंय, आपण बनवतोय तसं चांगलं.
हा, नको नको, काय बी करा पण स्वच्छ आणि ती व्यवस्थित करा. हा, आपण घरी खातो तसंच आपलं समद्यांना.
हम्म, बरोबर आहे. मग काय. हो, आपण पण त्यातलंच खातोय की.
हं, हो हो, नाही काय समजा स्वच्छ आहे, समजा निर्माळ आहे, बाजावर टाकते ती वाळा ही, काय नाही फपुटा नाही जात, काय नाही त्यात.
<laughs> हम्म. हम्म.
होय,
नाही का, त्यासाठी पहिला त्या कंपाऊंडला खर्च करायचा आहे बघा आता.
आता कसलं करते कंपाऊंड? वरला कोंड होय,
नाही सगळीकडूनच करायचं, त्याला नीट बीट बांधून धूळ अशी आता आली नाही पाहिजे जास्त.
तिकडून असं कर की कंपाऊंड, तिकडे गेट बीट करावं पदशीर.
तेच की आता करायचंय करायचंय मस्त करायचंय सगळं.
हं, हा करा आणि सुखी राहा, आपलं समाधानी राहायचं.
तर बापू दिसले. हम्म. हो.
काय असू पैसे नाही तर नसू, मी तर गाड्या समाधानी राहतो, लबाड नाही.
<laughs> हम्म.
आणि पहिल्यापासूनच. हा, आता आहेत ना, बाद झालं तेवढंच, उद्याची बात उद्या. हं, काही नाही, सुखी राहायचं, काय नाही संग नाही न्यायचं.
उद्याचे उद्या बघूया. <laughs> हम्म.
दोन शब्द गोड बोलायचं, गोड बोलल्यावर म्हणतात काहीतरी मागतोय काय जण, पण नाही काय गोड तर बोललं पाहिजे.
<laughs>
होय हो, नाही काय येतो आता रानातनं, जीव लोलीस दोन मग एक चपाती खाल्ली निघालो.
हो ना, मग काय. बर बर, चालते.
हा, येऊ का मग?
हो, आले होते मोटर चालू करायला, पण पाणीच नाही विहिरीत.
हा हा,
विहीर पार कोरडी पडली, तुम्हाला दाखवू का?
तसलंच आता.
<laughs> कसलंच पाणी राहीना अहो विहिरीत. तरी गेल्या वर्षी त्याचा गाळ वगैरे सगळं काढलं होतं, पण पाणीच नाही विहिरीत. हो का, विहीर पूर्ण आमची कोरडी आहे. काय माहित दिसतंय का काय फोनमध्ये, पूर्ण विहीर कोरडी पडली आहे. मला पाणी भरून ठेवावं लागेल थोडं थोडं का होईना, कारण आता आपले आंबे यायचे म्हणल्यानंतर सगळे आंबे पाण्यात टाकायला पाणी लागतं, आंबे धुवावं लागतात, धुवूनच मग ते त्याचं ते सगळा जो काय म्हणतात रुचिक असतो ते सगळा निघतो ना, त्याच्यासाठी पाणी भरायला लागेल मला. आज संध्याकाळी आंबे यायचेत आपले, एक पाच हजार आंबे आणणार आहे. इकडे ह्यांचं काय चाललंय बघूया आता. मोटरला तर काय पाणी नाही.
स्वयंपाक वगैरे रेडी.
चपात्या चालल्यात आमच्या चपात्या.
चपात्या चालल्यात का?
हम्म. चपात्या खायच्या त्या.
बेसन पीठ चाळायचं.
त्यांच्या चालल्या चपात्या. कुरिअर पॅक करणार आहे ना?
हो, मी देणार आहे ह्यांच्यापाशी. अगं लय अर्जंट आहे दोघी तिघींचं. सारखं गेलं म्हणजे बस एक जण आहे बेसन पीठ आणि नाही तर.
बर बर. आत्यांच्या चालल्यात चपात्या.
माझे चालल्यात चपात्या आता झाल्या, सगळं काम उरकलं.
हं. सगळे उरकले, माझं बी उरकले. आज कपडे धुवायची राहिल्यात तेवढी.
हम्म. आणि म्हणलं आता चपात्या, देवपूजा केली आज एकादश या, आणि म्हणलं आता चपात्या लाटायच्या झाल्या.
हो.
मग रेसमा करीन फराळीचं.
सांडगं करायचं, सांडगं करा
हा सांडगं करायचं द्यायची ना सांगत आहे
आजच्या दिवस, उद्यापासून आमच्यात परत आंबा फोडाय.
काय.
आम्ही आज संध्याकाळी सहा वाजता सांडगं घालणार आहे.
आता उद्याच्याला बी कोणास ठाऊक सांडगं लय आलेत अगं.
बर. हं. नाही ऑर्डर आहेतच की, पण आता उद्या आमचा आंबा याच्यात म्हणलं.
नाही, उद्या मी ना ते की आमचं आम्ही दोघं घालू की.
मग हे जर चालेल, पण मोठं दळ आहे की सांडग्याचं आहे का?
मग कशा सांडग्याचं कणिक मळते सांडग्याची.
मी म्हणलं सांडग्याचं म्हणते. मी म्हणलं बेसन पीठ कसं एवढं मोठं दिलंय.
बेसन पीठ चाळायचे दळून आणलंय अगं.
चाळून का चाळती का म्हणून बेसन?
बेसन चाळून द्यायचं आपलं, असू ते काय कसं आपली घरची डाळ असल्यावरती डोळा ही हे म्हणजे त्याचं ते टरपाले हे कुठं काय असलं म्हणजे.
हं, हं.
स्वच्छ द्यायचं गण, स्वच्छ दिलं तरी एखादा एखादा कांदा नासका असतो गो.
काय नाही काय म्हणतोस ते.
काय झालं?
हा एक कांदा नासका दहा कांद्यात असतो, ती त्यात कमेंट करतो तो कांदा, ती कांदा काय म्हणतो असंच झालं तसंच झालं.
काय काय झालं?
असते दोन चार बाया आहेत त्या मोकळ्या.
चाळून चाळून दे म्हणले का मग?
नाही, त्या मोकळ्यातच बाया कमेंट करणारे असतात ते.
हम्म हम्म.
त्यांना बघवत नाही ते त्या चटणी टाकते त्या डोळ्यात आणि घेते ते आग करून डोळ्याची.
<laughs> काहीतरी म्हणले असतील
म्हणल्या म्हणजे काय लसूण जिंकता शेतकरी, ती शेतकऱ्याच्या पुढची तर तिला म्हणावं की इथं शेती करायला, तुला शेती करून दाखवते.
का? हा त्याला आमच्या काय
सारखीच कशाला कुचकन पाचक होय ग म्हणाव.
काय झालं
एक जण म्हणते तुम्ही काय शेतकरी आहे होय?
का मग आम्ही कोण आहे?
काय माहिती आपण कोण आहे.
लसूण जिंकताय तुझी का म्हणावं ही होत या, तुला काय घेणं ना देणं फुकाटचं येणं.
असू द्या, असतात तशी एक दोन सगळी. अहो आपल्याला किती साथ आहे आत्या.
सासू सासऱ्याला सांभाळते होय ना अमकं करते होय, तू सांभाळते का तुझ्याला?
काय माहिती.
ऐका की एका जणांना नाव ठेवली म्हणून.
हा तुला हायती का सासू सासर? बघ बरं असली तर सांग मला, दाखव व्हिडिओ मध्ये ती ही करून दाखव, व्हिडिओ कॉल करून दाखव कशी सांभाळती ती. ना येतो तुझ्या घरी सासू सासऱ्याला इथं राहायला.
अहो आता एवढं नाही लक्ष द्यायचं. एक जण नाव ठेवली म्हणून आपलं काय हे होतंय का? आपल्याला किती साथ देतात इथं.
अगं ते कांदा जे आहेत ते कांद दोन चार नासक
अहो मी बत बायच्या व्हिडिओ दिसल्या मला किती हे करतात इथं. मी देते का लक्ष? मी जाऊ द्या म्हणते, त्यांना कामच एवढं या.
तसं नाही. चांगल्या माणसाला चांगलीच कमेंट केली पाहिजे, चांगलंच बोललं पाहिजे. तुम्ही कशाला पाय धुवा म्हण साकळ्या केवड्याचा आणि पाहिजे केवड्याचं.
हो.
आता आमच्या लय राग आलाय, तर असू द्या, नका काय म्हणत जा, सगळं ती पण स्वच्छ देतात इथं.
मी म्हणतच नाही कोणाला काय, मला चांगलं पटतं, मला वाईट पटत नाही.
हं.
एखादं जर बोललं ना वाईट तर मला जुळ जुळतच नाही.
हं.
म्हणजे
नाही, सगळ्या लसूण ती घरचा देतात इथं. अजून त्यांचा जवळजवळ किती लसूण आहे?
दोडा म्हणा जीवाचं रान करतो आम्ही शेतकरी या, आणि कुणालाच वाईट दिला नाही लसूण. आणि असं का बोलताय तुम्ही?
आणि तिने तर घेतला नाही अश्विनी.
नाही होय.
आणि त्यांनी घेतला पण नाही.
अशी कमेंट करते मोकळं.
मी गाडी चालवली.
बर, जा आंघोळ कर, आंघोळ करायचं आता.
हो हो सगळी चालवा, सगळ्याला एक एक सेपरेट गाडी.
किटलीत पाणी होत की बाहेर नेऊन.
चला तर असू द्या, बाईचं चाललं आता लसणाची चटणी बिटणी टाकून मस्तपैकी सांडग्याचं पीठ मळायचं.
अगं लसूण टाकावं लागतं, त्याच्याशिवाय सांडगं चांगलं होत नाहीत ना. हो का आपला गावरान लसूण हो.
एक वेळ तुला सवड असली तर उलशी घाल लागा येशील का?
आई शपथ, काय बोलला आता तुम्ही.
तिचं कुरिअर पॅक करायचं असून करायचे ना.
होय गं बाबा. नाही पुरे.
माझा असतील वरचं सगळं लोणचं दोन डेरं मोकळं झाल्यात, ते दोन डेरं भरून ठेवायचं, पॅकिंग करायची जवळजवळ पन्नास किलोची, कुरिअर पॅक करायचं. आणि ते आज आंबा नाहीत म्हणल्या म्हणलं जरा बाहेरचा सगळा राडा आवरायचा.
ते आणायच्यात का आंबा तिकडलं? मग काय ठरलं?
नाही एवढ्या एवढ्याशासाठी ती गाडी आणि ती नेणं परवडत नाही.
हा.
अगं ग ग ग उठीत ना त्यात नको हात सर मागं.
चला तर घरी पण जाऊया. माझं घरचं झालंय बरं का बऱ्यापैकी काम.
मोटरला पाणी नाही, मोटर चालू करू नको.
पाणीच नाही त्याला. हो,
त्याच्यामुळं सारखी सारखी बटन चालू बंद करू नको. ते आतला पाईप निसटला त्या दिवशी एकटीने वर मोटर वरली होती म्या, पाईप निसटला होता आणि परत जोडून सोडला.
आत ठेवली तिने. चल, चिमणी आमच्या आंघोळीची राहिली, इकडंच गुलाट्या मारती या झुपर.
मी गाडी चालवली आहे.
मी गाडी चालवली हो.
हो. अ. मी माझ्या गाडीवर जाऊन बसीन.
तर इकडं अनुष्काची झाली आंघोळ है ना. आणि अनुष्काचं आम्ही कानातलं चेंज केलं, अनुष्काला ते आवडत नव्हतं है ना. दाखव की आता कसं दिसतंय ते. हो का, हे असं आणलंय तिला. थांब ना नीट दाखव, थांबा फ्लॅश कमी करू दे,
इकडे.
दिसेनाच आहे नीट. थांब की तुझं तोंड तिकडं फिर की. हा तुला काय बरं असू दे. हो का, हे असं आणले तिला.
असा हार्ट आहे त्याच्यामध्ये खडा आहे.
हम्म. तर चिवी चिवी आमच्या आंघोळीची राहिली, बाकी सगळं काम आवरलं. हे कामावरती गेले तर इथं दुपारनं त्यांना आंबे आणायला जायचे, मग सकाळी लवकर गेले. तिकडं आपल्या ह्या चपात्या केल्यात, इकडं भाजी बनवली आहे. किचन कट्टा पुसून वगैरे झाले, भांडे घासून झाले. काही अशी भाजी बनवली आहे. आणि चहा केला होता, मिस्त्री आलते म्हणून त्यांना, पण मोटर चालू करायला गेले ते राहिलं पातेले घासायचं. आता धुणं वगैरे कपडे वगैरे स्वच्छ आणि मग नंतर पॅकिंगला बसायचं आहे आपल्याला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटला सांगा. Bye bye.